नमस्कार, आज आपण अशी कुरकुरीत 15 मिनटात होणारी जिलेबी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी कढईमध्ये 1 कप पाणी घेतलेलं आहे. आपण पाकासाठी तयारी करत आहोत आणि 1.5 कप मी साखर टाकणार आहे. आता 1 कप टाकला आहे, अजून अर्धा कप मी ही साखर घेतलेली आहे आपल्याला पाक बनवण्यासाठी. वेलची पावडर घेतलेली आहे कुटून थोडीशी आणि हा फूड कलर आहे, आपल्याला जो कलर पाहिजे मी असा पिवळ्या कलरचा घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण थोडंसं केशर टाकणार आहोत. केशरनं खूप छान म्हणजे आपलं हे होऊन जातं, टेस्ट येते आपल्या जिलेबीला. आणि आपला पाक मस्त तुम्ही बघू शकता तयार झालेला आहे. छानपैकी आपला तारेचा पाक झाला. आता मी 1 कप मैदा घेतलेला आहे, मी बघू शकता बरोबर. आणि ह्या कप याच्या साहाय्याने एक चमचा तूप घेतलेला आहे. हे घरचं तूप आहे आणि याला छान असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून याला आपण छान असं याचं बॅटर तयार करून घेणार आहोत. मस्त एक त्याच्यामध्ये अशा काही गाठी वगैरे राहिल्या नाही पाहिजे. चमच्याच्या साहाय्याने हळूहळू थोडं थोडं पाणी टाकून हे आपण आता मस्त भिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपलं मस्त पीठ तयार झालं आहे. त्याच्यामध्ये मी घेतला आहे 1 चमचा इनो आणि याच्यावरती आपण थोडंसं पाणी टाकूया आणि चांगलं फेटून घेऊया. 5 मिनटं आपल्याला याला फेटायचं आहे, जेणेकरून आपलं पीठ छानपैकी फुगतं. तुम्ही बघू शकता ह्या कपाच्या साहाय्याने मी एकच कप मैदा घेतला होता, केवढं पीठ झालेलं आहे, खूप छान झालेलं आहे. आता आपण याला असं पीठ आपलं तयार झालं पाहिजे. आणि आता माझ्याकडे दुसरं काही नव्हतं तर मी ही आपली मिठाची पिशवी घेतलेली आहे. त्याच्यापासून आपण आता याला छिद्र हे करून जिलेबी तळून घेणार आहोत. आपलं तेल पण गरम झालेलं आहे आणि आता असे मस्त छोटे छोटे आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये आपण हा जिलेबी बनवून घेऊया. छानपैकी आपले मस्त छोटे छोटे पाहिजे ते असं बनवून घेतले. तुम्ही बघू शकता आपले मस्त छान अशी जिलेबी तयार आहे. एकदम 1 कपापासून तुम्ही बघू शकता आपला असा बाऊल भरला आहे, एवढी जिलेबी झालेली आहे आणि खूप क्रिस्पी आणि खूप छान झालेली आहे. तुम्ही बघू शकता फक्त 1 कप मैदा घेतला होता मी आणि हे पहा तुम्ही एक बाऊल भरून आपली जिलेबी तयार आहे. धन्यवाद.